शाळा कॉलेज परिसरात फिरणाऱ्या टवाळ पोरांचा पोलीस बंदोबस्त करणार. तालुक्यातील गुन्हेगारी वृत्ती मोडून काढण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांना न्याय देण्याचं काम सुरू असेल, असं आश्वासन नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांनी परांडा येथील शांतता बैठकीत बोलताना दिलं. परंडा पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी मार्गदर्शन केलं. तालुक्यातील गुन्हेगारी वृत्ती मोडून काढण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच प्रत्येक गावात CCTV बसवण्यासाठी पोलीस पाटील यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलं. पोलीस पाटील यांनी गावातील प्रत्येक गुन्ह्यातील घटनेची माहिती पोलिसांना द्यावी. जर माहिती दिली नाही व नंतर एखादा गुन्हा उघडकीस आल्यास त्यास पोलीस पाटील जबाबदार असतील, असा इशारा यावेळी बोलताना दिलाय. नागरिकांना न्याय देण्यासाठी कोणत्याही गुन्ह्यासंदर्भात पोलीस प्रशासनास माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तसेच वेळ पडल्यास माहिती देणाऱ्या व्यक्तीस पोलीस संरक्षण देण्यात येईल, असं पोलीस अधीक्षक यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांचा नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आसूच्या महिला पोलीस पाटील मैनाबाई महावीर इतापे यांना उत्कृष्ट पोलीस पाटीलचा पुरस्कार मिळाल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक खरात, शंकर सुर्वे, गोपनीय शाखेचे नितीन गुंडाळे, पोलीस कॉन्स्टेबल सूर्यजित जगदाळे यांसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजकुमार जैन, माजी नगर अध्यक्ष सुभाष सद्दीवाल, रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, गौतम लटके, मकसूद पल्ला, राहुल बनसोडे, परांडा शहराचे पोलीस पाटील संजय कदम, आकाश बनसोडे, घनश्याम शिंदे त्यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, नागरिक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.